नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण भारती अ, सोनवणे आणि त्यांची विशेष अशी मुलाखत घ्यायची आहे. नमस्कार मॅडम.
हा, नमस्कार.
मॅडम, अ, तमाशा क्षेत्रात तुम्ही कधीपासून आहात, किती वर्षापासून आहात?
तमाशा क्षेत्रात कमीत कमी मी सोळा वर्षाची होते तेव्हापासून.
हो.
आता वय माझं साठ पर्यंत असेल.
तमाशा क्षेत्रामध्ये तुम्हाला काय अनुभव आलेले आहे?
अनुभव म्हणजे पहिल्यासारखं आता पब्लिक राहिलं नाही.
हम्म.
आता ही तरुण पिढी आहे.
हम्म.
पहिले कसे जुने माणसं होती, सगळं ऐकून घ्यायची. आमच्या आईचा ज्या टायमाला तमाशा होता त्या टायमाला सगळी जुनीच माणसं होती, तर ते सगळं ऐकून घ्यायचे. पण आता ही तरुण पिढी काय ऐकत नाही. इस्टेजवर लई दंगा करतात, इस्टेजवर इस्टेजवर चढून अं, नाचतात. काय काय सगळे त- तरुण पिढी बिघडलेली आहे.
अ, ठीक आहे, सगळ्या गोष्टी. अ, तुम्ही पण अ, तमाशा क्षेत्रात आहे, तुमचा पण स्वतःचा तमाशा होता का?
हा, होता माझा ता- स्वतःचा तमाशा, भारती नारायणगावकरच.
काय नाव होतं तमाशा? अ, किती साली होता, किती अ, तो काळ कुठला होता?
आता ते आठवत नाही मला, लय वर्ष झाली त्या गोष्टीला.
हा हा का? नंतर तुम्ही अ, ह्या क्षेत्रात अ, म्हणजे दुसऱ्या म्हणजे तुमच्या बहिणीच्या तमाशात म्हणजे हा
हा, मंगला बनसोडेकडं मग तिच्यात मी काम केलेलं आहे, तिच्याकडे मी गेले.
हा
तिच्या तिच्यानंतर मी तमाशाच सोडून घरीच राहिले.
हा हा.
आता काय मला होतच नाही, म्हणजे हे तमाशातला त्रास सहन होत नाही, त्याच्यामुळे मी घरीच राहिले.
अ, तमाशामध्ये तुम्ही कोणकोणती कामं करता, म्हणजे कोणकोणत्या?
वगनाट्यमधली कामं करते, गणगवळण म्हणते, हिंदी गाणे म्हणते, सगळं सगळं.
अ, गण गवळणीमध्ये एखादी गवळण अ, थोडे एक मिनिटाची.
आता एक मिनिटाची गवळण म्हणजे
अ, ऐक अ, तू ग नंदाच्या नारी, ती नाही का?
नाही, ते ते नाही आठवत.
काना मला केलं पळ.
नाही तर ते नाही आता आठवत. आता मला सात वर्ष झाले तमाशा सोडून,
हम्म, हम्म, हम्म.
आता नाही आठवत.
बरं, पब्लिक साठी एक मिनिटाचं कुठलं तरी कडवं होऊन जाऊ द्या, हिंदी मराठी.
कुठलं मग हिंदी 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 कुठले आता हिंदी
मराठी म्हणा शॉर्टकट मध्ये.
मराठी कोणतं घेऊ साठी आईची माझ्या विठाबाईची लावणी म्हणते, पण थोडक्यातच म्हणते, कारण की माझा आवाज बसलाय.
हो हो हो, म्हणा. हा हा, चालतंय ना.
चालतंय. लाज धरा पाहुण जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, लाज धरा पाहुण जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
खूप छान. म्हणजे ही लावणी अं, खरं अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतली, उचलून धरली.
माझ्या आईची लावणी.
ह्या लावणीचं काय स्पष्टीकरण तुम्ही देऊ शकता?
लावणीचं म्हणजे स्पष्टीकरण,
हा, बोला ना, बोला, इकडे बोला.
लावणीचं स्पष्टीकरण म्हणजे
हा.
या भामटा पिक्चर मधलं ही लावणी आहे, लीला गांधींनी म्हणलेली आहे.
हम्म, हम्म,
पण ती काही एवढी प्रसिद्ध नव्हती.
हम्म,
ज्या टायमाला माझ्या आईने ही लावणी सुरुवात केली त्या टायमाला ही सगळं अख्खं जगभर झालं
हम्म. बरं.
ही लावणी.
हम्म, आणि भावनेला लोकांनी म्हणजे भावनिक लावणी झाली.
आणि हा, कारण की जुन्या जुन्या लोकांनी आईला माझ्या लय उचलून धरली या लावणीबद्दल.
हम्म, हम्म, हम्म. जुनी लोक तमाशा खूप प्रेम करायचे, आताची लोक तमाशा.
आता तरुण पिढी आली आहे, आता तरुण पिढीला पाहिजे सगळे वेस्टर्न गाणे, सगळे उघडे नागडे सगळे कपडे.
हम्म.
आता पहिले जुन्या माणसाला तसं चालत नव्हतं.
हो.
आता हे तरुण पिढीचं तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चाललं पाहिजे ना, तरुण पिढीच्या म्हणण्याप्रमाणे चाललं पाहिजे.
म्हणजे तरुण पिढीचं प्रेम थोडं तमाशावर कमी झालं का?
हा, कमी झालंच, कमी झालं.
हा, हे वेस्टर्न कल्चर मुळे असं वाटतं.
हा, वेस्टर्न.
तुम्ही वाघामध्ये पण अं, काम करायचे, कुठल्या कुठल्या वाघात काम केलं?
आता आता मी तसं लय वागात काम केलेलं आहे. कृष्ण आमच्या मंगला बनसोडे यांचं वगनाट्य, कृष्णा काठचा फरारी, माहेरची साडी,
हा. हम्म.
दोन तीन वागात मी काम केलेली.
हल्ली तर वगच राहिला नाही मॅडम.
नाही नाही, मग तरुण पिढी आली म्हणून वगनाट्य राहिलं नाही.
हम्म. हम्म. तमाशात काय बदल करूशी वाटते, तुमचं काय आकलन आहे?
नाही नाही, तमाशात बदल होऊ शकतच नाही. आता तर या घडीला तमाशात बदल होऊ शकत नाही.
हम्म. म्हणजे तमाशा हाय तसाच अं, महाराष्ट्राच्या जनतेला अं, यांना स्वीकारावं अं, ला- लागणार आहे.
हा, हाय हाय तसंच आहे.
भरपूर तमाशे आहे मॅडम, तंबूतले तमाशे, पण कुठेतरी तमाशाला एक ऑर्केस्ट्राचं स्वरूप येत चाललंय. आपलं काय मत आहे यावर?
ऑर्केस्ट्रा म्हणजे कसं, ऑर्केस्ट्रा मध्ये लय तमाशामध्ये आणि ऑर्केस्ट्रा मध्ये फरक आला.
हम्म.
ऑर्केस्ट्रा मध्ये सगळे ते वेस्टिंग गाणी सगळी, तसं तमाशात नाही ना.
हो.
तमाशात वगनाट्य करावं लागतं, गणगवळण करावी लागते, अजून नाहीतर फारसं बी करावं लागतं.
हम्म, हम्म. बरोबर.
हे तमाशाचा बाज, ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा नाही.
हम्म. पण पब्लिक म्हणतं गाणीच लावा, गाणीच लावा, का माग जा.
हा, आता मग आता ते तुम्हाला सांगितलं ना मी की तरुण पिढी गाणीच मागतात, त्याच्या म्हणण्याप्रमाणे चाललंच पाहिजे.
हो हो हो. बरोबर. अ एक पहिला एक काळ असा होता, तुमच्या आई विठाबाई असतील, दत्ता महाडिक असतील किंवा अ, परत अनेक त- तमाशा हे होते, अ, कवठेकर एक होते. हे तमाशामध्ये काय तर नवीन निर्माण करत होते, नवीन गाणी, नवीन काहीतरी प्रबोधन, नवीन काहीतरी वेगळं.
त्या टायमाला नवीन गाणी, जुने तमाशे होते, नवीन गाणे कुठले सगळे.
नाही ना, ते स्वतः लिह लिहित होते गाणी, म्हणजे दत्ता मोडक.
हा, ते लिहित होते गाणे.
तसं हल्ली तमाशा का कलावंत जे असतात, फड मालक असतात, आता सगळं पिक्चरच.
नाही नाही, आता कोण नाही राहिलं, आता कोणीही राहिलं नाही.
हा का? शेवटी काय सांगू शकता महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या पब्लिकला, तमाशा रसिकांना शेवटी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
आता काय काय
काय तुमच्या मनात काय आहे महाराष्ट्राच्या जनतेविषयी आणि सरकारकडे तुमची काय मागणी?
सरकारकडे आमची अशी मागणी आहे की आमचं सहा महिने झाल्या या लाडक्या बहिणीमुळे आमचं मानधनच मिळाना झाले.
हम्म, बोला.
सरकारने का बरं असं केलं?
नाही नाही, कॅमेरा पुढे बोला.
आमच्या गरीब कलावंतांचे मानधन हे पाठवलं पाहिजे सरकारने.
हम्म.
त्याच्यावरच आता आम्ही वयोवृद्ध आमचे झाले, आम्ही घरी बसून आहे, आमचे त्याच्यावरच आता पोट पाणी आहे. ते सरकारला माझे हात जोडून विनंती की आमचं मानधन आम्हाला चालू करावं.
तर अशा रीतीनं मानधन चालू करावं आणि पब्लिकनी हाय तोच पारंपरिक तमाशा स्वीकारा असं भारती मॅडम यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.